सर्वांना मानाचा जय भीम. आज जिल्हा स्त्री रुग्णालय अकोला येथे सर्व कर्मचाऱ्याच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आले. ज्ञानाच्या अथांग सागराला या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांनी अभिवादन केले. आम्ही सर्वांना हेच विनंती करतो की प्रत्येक गव्हर्नमेंट हॉस्पिटल या ठिकाणी जसा स्त्री रुग्णालयात हा कार्यक्रम घेण्यात आला, असा हा कार्यक्रम महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रत्येक गव्हर्नमेंट डिपार्टमेंटमध्ये आणि प्रत्येक गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये असा झालाच पाहिजेत, हे आम्ही आजच्या दिनानिमित्त मागणी करतो. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिली, त्या घटनाकाराचा प्रत्येकांनी आजच्या दिवशी अभिवादन करून त्यांना वंदन केलं पाहिजे, एवढंच आजच्या माध्यमातून मी आवाहन करतो आणि विनंती सुद्धा करतो. आणि सर्वांच्या वतीनं ज्ञानाच्या अथांग सागराला आम्ही कोटी कोटी वंदन करतो, कोटी कोटी वंदन करतो. जय भीम.